हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण तोंडात टाकताच विरघळतील असे मऊसूद रव्याचे लाडू बनवून तयार करणार आहोत. हे लाडू आपण विना पाकाचे तयार करणार आहोत. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी तीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा रवा आपल्याला पाच ते सहा मिनिटे भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण तूप घातलेलं नाही. अगोदर आपण हा रवा असाच भाजणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तूप घालून हा रवा परत भाजायचा आहे. रव्यामध्ये तूप घातलेली क्लिप माझ्याकडून मिस झाली आहे, तरी तुम्ही त्याच्यामध्ये तूप घालून हा रवा भाजून घ्या. आता हा रवा मी एका भांड्यामध्ये काढला आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे दूध घालायचं आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. म्हणजेच या पूर्ण रव्याला हे दूध छानपैकी लागलं पाहिजे. याच्यामध्ये अजिबात गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यावी. हा रवा आणखी खूपच कोरडा वाटत आहे, त्याच्यामुळे आणखी दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये दूध मिक्स करणार आहे. दूध घातल्यानंतर हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला हा रवा छान सॉफ्ट लागेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये दूध घालून हे मिक्स करायचं आहे, परंतु रवा हा कोरडाच राहिला पाहिजे. इथे आता हे मिक्स झालं आहे. याप्रमाणे हाताने प्रेस करून हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा रवा छान फुलला आहे. याप्रमाणे आपल्याला हा रवा फोडून घ्यायचा आहे. रवा एकदम सॉफ्ट असा झाला आहे. आता याच्यामध्ये आपण साखर मिक्स करूया. इथे मी तीन वाटी रवा घेतला आहे, त्याच्यासाठी इथे मी दोन वाट्या पिठी साखर घेतलेली आहे. एक चमचा विलायची पावडर घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाक न बनवता हे लाडू अगदी झटपट बनवून तयार होतात व हे करायला सुद्धा सोपे आहेत, अजिबात बिघडणार नाहीत. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आणखी दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू तयार करूया. याप्रमाणे थोडं थोडं सारण घेऊन याचे आपल्याला लाडू वळायचे आहेत. हे लाडू अगदी सहजरित्या वळले जातात. इथे तुम्ही पाहू शकता किती सहज हा लाडू बनवून तयार झाला आहे. आता दुसरा सुद्धा लाडू मी तुम्हाला तयार करून दाखवते. याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व लाडू तयार करूया. इथे मी सर्व लाडू तयार केले आहेत. याच्यावरती थोडेसे मी पिस्ते लावत आहे. अशा प्रकारे आपले हे तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूद असे रव्याचे लाडू बनवून तयार झाले आहेत. इथे मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सहज हे लाडू फुटत आहेत.
तुम्ही हे रव्याचे लाडू नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.